देशात सर्वत्र सुडाचं राजकारण चालू आहे. कुणाला थांबवायचं, त्यासाठी कोणाला कुठंतरी अडकवायचं, अशा प्रकारचं सुडाचं राजकारण यापूर्वी देशानं आणि महाराष्ट्रानं पाहिलेलं नव्हतं. स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी, आदरणीय पवार साहेबांनी जे राजकारण केलं त्याच्यामध्ये विरोधकांना सुद्धा सन्मान दिलेला होता. विरोधकाची सुद्धा मतं ऐकून घेतली होती आणि त्यांची योग्य मताचा आदर करून त्याप्रमाणे कारवाई केलेली होती. दुर्दैवानं ही परिस्थिती आता आपल्याला पाहायला मिळत नाही. पण सामंजस्याचं राजकारण करत असताना, ती संस्कृती जोपत असताना राष्ट्रवादी काँग्रेसने मात्र महाराष्ट्राची संस्कृती जोपलेली आहे. आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि पवारसाहेब आपले विचार व्यक्त करतात त्यावेळेला आपले विचार व्यक्त करत असताना इतरांचेही विचार ऐकून घेऊन त्याला योग्य न्याय द्यायचं निश्चितपणानं काम केलं.